सरकार सांगत आहे, रिझर्व्ह बँक सांगत आहे की कोणत्याही प्रकारचा OTP आला तर तो कोणाला देऊ नका. कोणाचा फोन आला आणि कोणी OTP विचारला तर त्याला सांगू नका. किंवा मोबाईलवर आजकाल अँड्रॉइड झाले प्रत्येकाकडं, त्याच्यामुळे मोबाईलवर जर कोणती लिंक आली तर त्या लिंकला क्लिक करू नका, कारण बऱ्याच जणांना यापासून आपल्या आर्थिक व्यवहाराला धोका होत आहे, आपल्या बँकेचं खातं रिकामं होत आहे. त्या माध्यमातून कोणीतरी खरेदी करतं, आपल्याला OTP विचारतं, तरी पण आपण देतो. मग सरकार सांगायला, रिझर्व्ह बँक सांगायली, रोज टीव्हीवर जाहिरात दिसायली आणि तरी बरेच जण अशा गोष्टीला बळी पडायला लागलेले आहेत. आता तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, तुम्ही आत्ता लोक बघितला असेल, गाडी किरायानं भेटते, घर किरायानं भेटते, त्यानंतर ST सुद्धा किरायानं भेटते. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला ट्रॅक्टर किरायानं भेटते, शेतीत काम करायला अवजार भेटते, अशा बऱ्याच गोष्टी या किरायानं भेटतात. पण बँकेचं खातं किरायानं दिल्या जात आहे असं कुठं ऐकलंय का? तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये एका बहादरानं आपलं बँकेचं खातंच 10,000 रुपये महिन्यानं भाड्यानं दिलं. नेमका प्रकार झाला असा की राजस्थान मधले दोघ जण हिंगोली जिल्ह्यात 6-7 महिन्यापासून राहत होते. तिथं राहत असताना अशीच त्यांची एका शिरड शहापूरच्या मुलासोबत ओळख झाली आणि त्याला त्यांनी सांगितलं की तुझं बँकेचं खातं आम्हाला भाड्यानं दे, आम्ही तुला 10,000 रुपये महिन्याला देतो. आता याला बरं वाटलं, काही न करता आपल्याला 10,000 रुपये महिन्याला भेटत असतील, देऊन टाकलं त्याला भाड्यानं. मात्र ते काय करणार आहेत याचा विचारच त्यांनी केला नाही. एक लक्षात घ्या मित्रांनो, आपल्या खात्यावर जर कोणी एखादा जवळचा असला आणि लांबचा असला, तो जर म्हणला माझा पैसे तिकडून येणार आहेत, तुझ्या बँकेच्या खात्यात मागवतो, तुझा खाते नंबर दे, तर तसं सुद्धा करू नका. कारण व्यवहाराला सुद्धा मर्यादा असतात. जर वार्षिक 20 लाखाच्या वर आपला व्यवहार गेला तर आपल्याला इन्कम टॅक्स ऑफिसची नोटीस मिळत असती. आणि तसंच त्या बहादरासोबत झालं. त्याच्या खात्यावर त्या राजस्थानवाल्या दोघांनी बेटिंगचे व्यवहार ऑनलाईन हे ते अशा 12 भानगडी केल्या आणि मग जेव्हा 54 लाखाचा व्यवहार झाला आणि मग त्याला इन्कम टॅक्स ऑफिसची नोटीस आली, तेव्हा त्याच्या लक्षात आलं आणि त्याचे डोळे उघडले की हे काय झालं. मग त्यानं पोलिसांशी संपर्क साधला आणि मग त्या राजस्थानवाल्यावर तक्रार दाखल करण्यात आली की माझ्यासोबत अशी अशी फसवणूक झाली. म्हणजे असे प्रकार आजही वेगवेगळ्या माध्यमाद्वारे घडत आहेत. आतापर्यंत तुम्ही OTPचा ऐकला असेल, लिंकवर क्लिक केलं म्हणून ऐकलं असेल, कोणाचा फोन आला आणि OTP मागितला त्याच्यातून फसवणूक झाली असं ऐकलं असेल. मात्र हा एक नवीन प्रकारच आता उदयास आलेला आहे की आपल्या बँक खातच भाड्यानं मागितलं आणि त्याला 10,000 रुपये मिळाले म्हणून तो त्याच्या बळी पण गेलेला आहे. मात्र अशा आपल्या आर्थिक गोष्टींची काळजी घ्या एवढीच विनंती करतो. धन्यवाद.